आमदार सौ. मेघना दीदी साकोरे बोर्डीकर यांची मंत्रिपदी नियुक्ती. selu शहरात आनंदोत्सव. आज selu शहरात सकाळपासूनच आमदार मेघना दीदी साकोरे बोर्डीकर यांच्या नावाची मंत्रिपदी लागणार होती. त्यामुळे शहरात सकाळी दहा वाजल्यापासूनच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून आनंदोत्सव साजरी करण्यास सुरुवात केली. सायंकाळी आमदार सौ. मेघना दीदी साकोरे बोर्डीकर यांच्या मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी नावाची घोषणा होताच शहरातील भारतीय जनता पार्टी कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, क्रांती चौक, आठवडी बाजार आदी ठिकाणी फटाक्यांची मोठी आतिषबाजी करून, मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष अशोक अंभोरे, ॲडव्होकेट संजयजी लोया, ॲडव्होकेट रामेश्वर शेवाळे, दीपक कोल्हाळ, विठ्ठल कोकर, सुनील चव्हाण, वाल्मिक खुळे, गणेश रोडगे, काना शर्मा, पांडू पांचाळ, दीपक कटारे, अमोल भोसले, गौतम साळवे, सूर्यकांत गायकवाड, अभय महाजन, राजू रणसिंगे, गोविंद शर्मा, दीपक चव्हाण, नाना मोताळे, किरण सवल, माऊली लहाने, श्याम कटारे, भारत इंद्रोके, मंगेश पवार आदींनी व शेकडो कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. सह्याद्री वाहिनीसह सतीश आकाट.
मी बोर्डीकर मेघना दीपक साकोरे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी बोर्डीकर मेघना दीपक साकोरे ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र राज्याची राज्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी राज्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.